नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मालिकेत आता पाहायला मिळतंय की आता अर्जुनने कोर्टात कालिंदी महाडिकला हजर केलेलं असतं. कालिंदी महाडिक महिपतने केलेल्या गुन्ह्यांच्या, हत्या, मर्डर, किडनॅपिंगच्या सर्वांचा पाढा आता कोर्टाला वाचून दाखवते. मित्रांनो, महिपतचा खरा चेहरा अखेर ती कोर्टासमोर आता आणणार असते. मालिकेत खूप मोठ्या दोन सत्याचा खुलासा आता कालिंदी महाडिकने केलेला असतो. सत्य समजताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसणार असतो. तर साक्षी आणि महिपतची कायमची रवानगी जेलमध्ये करण्यात येणार असते मित्रांनो. आता इकडे सध्या लॉकेट साक्षीच्या आईने म्हणजेच कालिंदी महाडिकने ते साक्षीला बर्थडेला गिफ्ट केलेलं असतं मित्रांनो. आणि आता इकडे अर्जुनने देखील कोर्टात साक्षीला जे आहे ते लॉकेट दाखवतो, पण साक्षी ते लॉकेट तिचं नाही असं सर्वांसमोर सांगून टाकते. अर्जुन बोलतो, जज साहेब, हे लॉकेट साक्षी शिखरेचंच आहे आणि कदाचित हे ओळखत नाही कारण त्यांच्याकडे बरेच लॉकेट आहेत. त्यांचे बाबा म्हणजेच अण्णा हे खूप मोठे नामांकित बिल्डर आहे, त्यामुळे त्यांचे असे भरपूर लॉकेट आहेत, त्यामुळे हे हरवलं तरी त्यांना काही फरक पडणार नाही. लॉकेट ज्यांनी बनवलं त्यांना मी कोर्टात बोलवण्याची विनंती करतो. जज साहेब परवानगी देतात. अर्जुन बोलतो त्यांना अं, अर्जुनच्या बोलण्यावर साक्षी, प्रिया, नागराज ही व्यक्ती कोण आहे ते पाहू लागतात. तर कालिंदी महाडिक समोर येतात. त्यांना पाहून महिपतला धक्का बसतो. महिपत बोलतो, हे अजून जिवंत आहे, हिला कोणी शोधून काढलं, अर्जुनने कुठून आणलं हिला? त्यावर साक्षी बोलते, अण्णा ही बाई कोण आहे? त्यावर महिपत बोलतो की तुझीच आई आहे. तेव्हा मग मित्रांनो साक्षीला देखील धक्का बसतो. कालिंदी महाडिक आता महिपत शिखरे बद्दल सांगू लागतात. आता मित्रांनो अर्जुन त्यांना लॉकेट दाखवतो आणि म्हणतो की अर्जुन लॉकेट ओळखतात का? तेव्हा कालिंदी बोलते, हो, हे लॉकेट मी माझ्या मुलीसाठी कोल्हापूरच्या चांदेकर ज्वेलर्सकडून बनवलं होतं आणि माझ्या मुलीची जन्मतारीख टाकलेली आहे त्यावर. आता मित्रांनो यामुळे सगळे पुरावे जे आहे ते सगळे समोर आलेले असतात मित्रांनो. आणि आता साक्षीचं जे आहे ते पितळ आता लवकरच उघडं पडणार असं दिसतंय. तर मित्रांनो आता तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.